अभी तेरे बाल कटने वाले हैं. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा बोल. नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडवा निमित्त तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्या आईकडून. बोल आई, बोल.
काय बोलू, काय बोलू?
काय बोलू? नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा बोल, बोल.
बोलू काय म्हणे नाही तो.
काय नाही आज आईला काय नाही. आईला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतात. देवाच्या पाया पडून देवा पण करतो. देवाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असू दे सदैव. आणि आता जायचं बाहेर. मम्मीचं काम का चालू आहे इथं बाहेर आतमध्ये. काय पोली बिली द्यायची सोडून तर खाली खायला लागतं मला. तर आमचा फोटोशूट चालू आहे. तारक मेहता उलटा चष्माची तयार झाली की होऊ दे कंप्लीट. मी जातो आता डब्बे द्यायला, आपला रेग्युलर काम करायला. तारक मेहता लावला.
दाखव माणसं.
विवो मम्मी बघा, बाबा बाबा अप्रोन बिप्रोन घालून इथं मास्टर शेफ मध्ये चालले. द्यावं लागत त्यांना, जाऊला देवाला.
आज गुढीपाडवा आहे.
2,000 years later.
सगळं आजची ना. बरोबर. आमची मम्मी पाया पडते गुढीला. नवीन वर्ष सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्याकडून सर्वांकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा नवीन वर्षाच्या. आणि हे वर्ष सर्वांना आनंदात सुखात जाऊ ईश्वर प्रार्थना करतो. आणि मम्मीकडनं शुभेच्छा घ्या. आमच्या मम्मी काय शुभेच्छा सबला?
काय सांगू तुम्हाला?
दे शुभेच्छा दे लोकांना.
आनंदाचं जाऊ दे.
गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरा वरी लोभवा.
लिंबाचं.
लिंबाचा पाला खाऊन घे तू.
मग मग एक तोंडात घाल.
हा, कडू लागतंय.
करू मग करू लागतंय गावाचा आजच्या दिवसाला.
दिसाला रे दिसाला, खाऊया लिंबाचा पाला. धवला म्हणतो मी आता.
आजच्या दिवसाला.
अरे धवला बोलत तर.
गावला मी घालतो.
मँगो आहे का? आंबा ना, पेरू आहे, पेरू काय पुन्हा आहे, पेरू पेरू. ते आंबा भरला इकडं हे बघा. काकांची तयार झाली आमच्या गुढी उभारण्याची अजून. काय का? किती हाईट राहील आता? कमी आहे. पहिलं तर ह्याच्या वरच यायची.
त्याच्यावर दुसऱ्या माळ्यावर जातो.
काठीच नाही अजून.
ऐ, कुठे चालली? चला. पप्पा कुठं? पप्पा, पप्पा कुठं आहेत? झोपले? हे लागल, पाहायला लागल इकडं. ग्रंथाबाई, इकडे बघ. ए बाळा, ए ग्रंथा बाळा, टकलू, ए चंड्यामा, चंड्यामामा, चंड्यामामा, लपळा काय? ऐ टकलू करते ना, टकलू टकलू करायचं ना तुझा? तुझा टकलू करतात टकलू. अभी तेरे बाल कटने वाले. पहिले केस कापायचे मुलीचे. मी सुसू केली का रे? सुसू केली?
इकडनं इकडनं घ्या.
इकडे घेऊ. हा मामा थोडा नाही का?
हा, मामा दिसला पाहिजे.
हा हा, बरं, आता सगळी दिसतात.
ए डोमी.
ही टकलू तिकडे बाहेर.
ए ए कमले, तू पण दिसत नाही, तू दिसते, तोंड दिसत नाही तुला.
चला.
नको येऊ.
थांब सध्या.
मी हसते. काय आहे तुझी?
व्हिडिओ कॉल कर. तुझ्या बोला ना. बघच्या बघ काय होणार आहे आता.
चला.
चला, टकलू काढा तुझी.
दे रे. केस उडत
ए टकलू.
बाबा तर धर मान.
ए टकलू, ए तू खाली बस.
बोलली खाली होती तिथं.
हँडल करी.
घेतलं की मी तुला ना?
ए टकलू, तू खाली बस ना, तुला तोंड दिसत नाही. हा, ये माझ्याकडे बघ. तू मागो.
ए दीदी, दीदी, आवाज दिला. हा, थांब, बस, बस. हो हो, एवढी ओरडू नको.
काय नाही, काय नाही, काय नॉर्मल आहे, नॉर्मल आहे.
बाबू, ए सोना.
नाही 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 नाही
बाबू
Final final final.
ए सोना.
लय ती जाम बेकार रडले.
पिलू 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 का तू? दीदी कुठे आपली दीदी?
तिला आलो नको बाय.
कोणी कोणी मारलं? कोणी तू मारले मुलीला? टुकला टुकला. दीदी, दीदी कुठे आपली दीदी? कुठे आहे?
पाणी झालं, आंघोळ झालं, आंघोळ नाही.
कुठे आहे दीदी? दीदी कुठे आहे?
कुठं आहे? हा?
दीदी आहे? आहे दीदी? दीदी माझ्या परीला घ्यायला ये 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 ये.
ए, बाईला बाईला कोणी मारली? माझ्या चकोलीला, चकोलीला कोणी मारली? ये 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 चकोली, ये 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 ये.
ए हा
नाही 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 नाही, झाला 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 बाय झाला.
आ आ झाला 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 हो, झाला हो. ये परा.
ये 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 ये.
वो वो आ आ आ आ आ आ.
कोणी मारली चकोलीला?
ये ये
यो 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 यो.
झाला.
झाला झाला. व व व ए बा, चाराचा राहिला आता, चाराचा. गप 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 गप.
कोणी?
कुणी मारला? चकोल्या झाला. त्याला गालाला हात लावला तुम्ही.
गई गई टकलो गई, टकलो गई, टकलो गई.
तुमचं लागलं ते डोक्यावरचा घासू नको लगेच.
नाही.
हा, ते आस्ते आस्ते निघाल.
ना गप न न न न न न.
हा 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 हा. टकलो.
आम्ही टाकलो. डिंगू, अ डिंगू, इकडं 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 इकडं.
चल, तू येते का मोबाईल?
इकडं इकडं.
चल.
बायकल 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 लांब जाऊ.
आंघोळ घाल, स्वस्तिक काढ वरती.
करते, लगेच करते.
नाही नाही.
चला बाय बाय बाय.